मराठा सरदार भोसल्यांचे कर्तबदार घराणे धामधुमीचा काळ संतांनी लोकांच्या मनात भक्तभाव निर्माण केला तर शूर मराठा सरदारांनी महाराष्ट्रात शौर्याची परंपरा निर्माण केली तो काळच मोठा धामधुमीचा होता विजापूरचा आदिलशहा आणि अहमदनगरचा निजामशहा या सुलतानांमध्ये महाराष्ट्रात नेहमी लढाया होत लढाईसाठी त्यांना फौज लागे या कामी ते मराठा सरदारांचा उपयोग करून घेत शूर मराठा सरदार मराठे काटक व शूर होते तसेच ते धाडसी होते स्वामीनिष्ठ होते लढाईवर मोठमोठे पराक्रम गाजवण्यात त्यांना मोठा अभिमान वाटे हातात भाला कमरेला तलवार असे हे धाडसी मराठा जवान घोड्यावर मांड घालून सरदारांच्या फौजेत दाखल होत मराठे सरदार फौजबंद असत कोणताही फौजबंद मराठा सरदार सुलतानाकडे गेला की सुलतान त्याला आपल्या चाकरीस ठेवी त्याला सरदार की देई कधीकधी जहागीरही देई जहागीर, जहागीर मिळालेले सरदार स्वतःला आपल्या जहागिरीचे राज्य समजत विजापूर व अहमदनगर येथील सुलतानांच्या पदरी अनेक मोठेमोठे मराठे सरदार होते त्यांत सिंदखेडचे जाधव फलटणचे निंबाळकर मुधोळचे घोरपडे जावळीचे मोरे वेरुळचे भोसले हे प्रमुख होते सिंदखेडचे जाधव हे देवगिरीच्या यादवांचे वंशज शिवरायांच्या मातोश्री जेजाबाई या सिंदखेडच्या लखुजी जाधवांच्या कन्या होत शौर्याची परंपरा हे सारे सरदार शूरवीर होते पण त्यांच्यापैकी अनेकांचे आपापसात हाडवैर असे स्वकीयांसाठी एक होऊन काहीतरी करावे अशी दृष्टी त्यांना नव्हती त्यामुळे त्यांचे शौर्य त्यावेळी परक्यांच्या उपयोगी पडत असे पण असे असले तरी महाराष्ट्रातील हजारो तरुणांना त्यांनी पराक्रमाची गोडी लावली त्यांनी अनेक पराक्रमी वीर निर्माण केले मराठी सरदारांनी महाराष्ट्रात शौर्य जीवन ठेवले महाराष्ट्रातील शूरघराण्यांपैकी वेरुळचे भोसले घराणे मोठे पराक्रमी निघाले घृष्णेश्वराचे मंदिर सुमारे चारशे वर्षांपूर्वीची गोष्ट वेरुळच्या लेण्यांजवळील घृष्णेश्वराचे सुंदर मंदिर मोडकळीस आले होते त्याच्या भिरतीना भेगा पडल्या होत्या मंदिरातील पुजारीही मंदिर सोडून निघून गेला होता एवढे महान दैवत पण कोण अवकळा आली होती त्या मंदिरावर त्या मंदिराकडे पाहून भक्तांना हळहळ वाटे येणारे जाणारेही हळहळत हल उसासे सोडत पण त्याच्या दुरुस्तीचा विचार कोण करतो त्या पडक्या मंदिरात एक शिवभाग नित्यनियमाने येत असे शिवाच्या पिंडीवर बेलफुल वाहत असे हात जोडून आपल्या मनातले श्रीशिवाला सांगत असे एक दिवस त्याने गडीमाणसे आणली मंदिराच्या पडक्या भिंती नीट केल्या मंदिराची सारी व्यवस्था लावली घृष्णेश्वराचा जीर्णोद्धार केला मंदिराच्या आतबाहेर दिवे लावले घृष्णेश्वराचे गेलेले वैभव परतले हे कोणी केले कोण होते हे शिवभाक्त ते होते मालोजीराजे भोसले वेरुळचे भोसले वेरुळ गावचे पाटील मालोजीराजे भोसले हे थोर शिवभाक्त होते विठोजीराजे त्यांचे धाकटे भाऊ वेरुळच्या बाबाजीराजे भोसल्यांची ही मुले वेरुळ गावची पाटील की बाबाजीराजे भोसल्यांकडे होती मालोजीराजे व विठोजीराजे मोठे कर्तबगार होते तसेच ते शूर होते त्यांच्या पदरी पुष्कळ हत्यारबंद मराठी होते तो काळ फार धामधुमीचा होता निजामशाहीवर उत्तरेच्या मुघल बादशहाने स्वारी केली होती त्यावेळी दौलताबाद ही निजामशहाची राजधानी होती तेथे मलिकंबर नावाचा त्याचा वजीर होता तो मोठा कर्तबगार व हुशार होता त्याने दौलताबादजवळील वेरुळच्या भोसले बंधूंची कर्तबगारी पाहिली त्याने निजामशहाजवळ त्यांच्या कर्तबगारीची वाखाणणी केली निजामशहाने मालोजीराजांना पुणे व सुपे परगण्यांची जहागीर दिली भोसल्यांच्या घरी वैभव आले उमा बाय ही मालोजीराजांची पत्नी ती फलटणच्या निंबाळकर घराण्यातील होती या उभयताना दोन मुलगे होते एकाचे नाव शहाजी आणि दुसऱ्याचे नाव शरीफजी शहाजी पाच वर्षांचा असताना मालोजीराजे इंदापूरच्या लढाईत मारले गेले विठोजीराजांनी आपल्या पुतण्यांचा आणि जहागिरीचा सांभाळ केला पुढे त्यांनी शहाजीसाठी लखुजीराव जाधवांच्या मुलीला मागणी घातली जाधवांची एक जेजाबाई मोठी सुलक्षणी होती जेजाबाईसाठी विठोजीराजांनी घातलेली मागणी लखुजीरावांनी स्वीकारली लखुजीराव म्हणजे निजामशाहीतील एक शूर व पराक्रमी सरदार होते ते मोठा फौजफाटा बाळगून होते निजामशहाच्या दरबारातही त्यांची मोठी प्रतिष्ठा होती त्यांनी शहाजीराजे आणि जेजाबाई यांचा विवाह मोठ्या थाटात साजरा केला जिजाबाई भोसले कुळाची लक्ष्मी झाली शहाजीराजे निजामशहाने मालुजीराजांची जहागीर शहाजीराजांना दिली शहाजीराजे पराक्रमी होते निजामशाही दरबारात त्यांना मोठा मान होता मुघल बादशहाने ती निजामशाही जिंकायचा बेत केला विजापूरचा आदिलशहाही त्याला मिळाला तेव्हा निजामशाही वाचवण्यासाठी मलिकंबर व वा शहाजीराजे निकराने लढले दोन्ही फौजांचा त्यांनी पराभव केला अहमदनगरजवळ भातवडी येथे ही प्रसिद्ध लढाई झाली या लढाईत शरीफजी माले गेले पण शहाजीराजांनी मोठा पराक्रम गाजवला त्यामुळे शूर सेनानी म्हणून त्यांचा सर्वत्र लौकिक झाला दरबारात त्यांची प्रतिष्ठा वाढली इतकी की खुद्द मलिकंबरला त्यांच्याबद्दल असुया वाटू लागली त्यातून उभयतांत वितुष्ट निर्माण होऊन शहाजीराजांनी निजामशाही सोडली आणि ते विजापूरच्या आदिलशाहीला जाऊन मिळाले आदिलशहाने त्यांना सरलष्कर हा किताब देऊन त्यांचा सन्मान केला पुढे निजामशाहीत बऱ्याच घडामोडी झाल्या वजीर मलिकंबर मृत्यू पावला त्याचा पुत्र फत्तेखान हा मोठा कारस्थानी होता तो आता निजामशाहीचा वजीर झाला त्याच्या काळात निजामशाहीला उतरती कळा लागली मुघलांच्या स्वारीचा धोका निर्माण झाला त्यातून निजामशाही सावरण्यासाठी निजामशहाच्या आईने शहाजीराजांकडे परत येण्यासाठी साकडे घातले तेव्हा शहाजीराजे आदिलशाही सोडून निजामशाहीत परत आले